फोड. हा फोड. गणपती बाप्पा. तर चला भावांनो, तर व्हिडिओमध्ये कम बॅक करायचाच आहे. तर पुढं बोलूया टॉपिकवर. पहिले नारळ फोडला आता आणि आपल्याला मार्गाला जायचं आहे आता. तर माग मागच्या टायमाला पण गेलतो राज्याभिषेक सोहळ्याला, तर या टायमाला पण चाललेलो आहे. फक्त ते वेगळा ग्रुप होता, आता हे वेगळा ग्रुप आहे. आणि टॉपिकवर येऊया डबल, थोडंसं आता डिझेल टाकायचं, मग बोलूया. चलो बसा. तर भावांनो, आता जस्ट नाव पूजा केली, तर गाडीत बसलो होतो, तर ब्लॉग शूट करायचा बाकी होता आणि कमबॅक तुमचा भावाचा झालेलाच आहे. तर मागच्या ब्लॉगमध्ये टाकणार होतो, पण दोन तीन ब्लॉग बाकी आहे आपले, तर येऊन जाईन ते. तर फोनचा थोडासा विषय झाला होता, त्याच्यामुळं आपण क्लिपा टाकले नाही आपले पुढचे ब्लॉग. आता बघू बघू शकता, तर आम्ही मागं बसलेलो आहे. तर गाडी चौघ जणांची जाणार होतो, पण आणखीन एक मेंबर वाढला, आम्ही पाच जण बसलेलो आता. हे भाऊ गाडी चालवत आहे आणि गौरव शेट पुढे बसले आणि हे भाई झोपला झोपलेला आहे. आणि राहुल भाई राहुल भाई एकदम ओके. आणि आमच्या मागे तुम्हाला माहिती आहे शुभम शुभम सानप. आणि जायचं तर आता रायगडला जायचंय सहा जूनला. तर पोरं म्हणते तर आणखीन एक दिवस बाकी, तर भीमाशंकरला जाऊया. मग आता असं डिसाईड केलंय पोरांनी, तर भीमाशंकरला जाऊया, मग दुसऱ्या दिवशी रायगडला जाऊया. रायगडला अभिषेक सोहळा बघायला. तर जसं आपण मागच्या वर्षी गेलो तसंच जायचं आपल्या राज्याभिषेक सोहळा बघायला. आणि हे बघू शकता आता रा रँडमली आता माय मॅक्झिमम तरी पण तीन वाजलेले आहे रात्रीचे आणि चाललेलो आहे आता पुढं नगरमध्ये आलेलो आहे. तर जाऊया आता डायरेक्ट भीमाशंकरला आणि डायरेक्ट सकाळी भेटूया.
ए आवाज वाढेल थोडा.
तर भावांनो, सकाळ झालेला आहे टाइम. तर कुठं आलं ते माहित नाही लोकेशनवर, पण आलेलं आहे. दोन तीन घंट्याच्या प्रवासानंतर तर रात्री प्रवास केला, तर लोकेशनवर आलेलो आहे. स्वयंपाकाचं काय बघू आता संध्याकाळी, पोहे बनवायचे नाही तर खिचडी बनवायची. फिरायला गेलो मागच्या टूरला, तसंच बनवायचं स्वयंपाक. आणि आता रँडमली इथं थांबलो होतो, थोडंसं तळा इथं तळापाशी थांबलो होतो. तर पहिले म्हणलं आंघोळ करून घेऊया, कारण की सकाळपासून नाही आंघोळ नाही केली. तर अकरा वाजलेले, मग डायरेक्ट मंदिराकडे जायचं आपल्याला. चेकपोस्टवरून पुढं आलो आम्ही, चेकपोस्ट पास केला आणि मग म्हणलं थोडं नेमके पुढं अभयारण्यामध्ये आलो. तर पॉईंटवर आलो तर आम्हाला असं तळं साप तळं दिसलं. मग म्हणलं आता आंघोळ करून घेऊया. <laughs> आता सगळे पोर आहे ना कपडे चेंज करते आणि आंघोळ बिंघोळ करू, मग निघूया स्पॉटवरून. आणि स्वयंपाकाचं बघू, पोरं म्हणते पोहे करून नेऊ सोबत, नाही तर खिचडी करू मस्त. स्वयंपाकाचा काही विषय नाही आहे. हॉटेलमध्ये तर जेवायचं नाही, कारण की हॉटेल मज्जा वेगळी आहे असा विषय आहे, कारण की सगळं आणलेलं आहे ते पण दाखवा तुम्ही, गॅस बीस सगळं आणलेलं आहे.
मज्जा वेगळी राहते,
पहिले आता कपडे चेंज करू, मग आंघोळ डायरेक्ट आंघोळीला जाऊया आपण.
सस्पेन्स रहता है ब्रो.
ए पोहत येतो तुला? शूट घेतला, शूट घेत होतो एक रील रील बनवायची होती, रील घेतली.
चला आपण दोघं पोहोच जाऊ, आपण दोघं पोहोच जाऊन चला.
आमचे आमचे भाऊ कॅमेरामॅन फोकस करा आमच्याकडे, बस काही विषय नाही.
ए, बसंती
अरे थांबा, मला पाहायचं आहे. अरे मला बोलायचं होतं ना, अरे मला बोलायचं होतं ना. तर खाली असं आमच्या एकदम क्रॉसमध्ये.
थांब रे. हा
तर आता नाही का कॉम्पिटिशन चालू आहे राहुल भाईची आमच्या दोघांमध्ये. तर पोहणारे थोडंसं नाही कॅमेरा आमचा हलतोय आणि आम्ही पण हलू राहिलो, कारण की वातावरण एक नंबर आहे इकडं. थोडंसं नाही का नॉर्मली फक्त पोहतो फक्त आम्ही दोघं, बाकी करणार नाही जास्त. आम्हाला येतं एवढं थोडं फक्त नॉर्मल आमचं आमचं, आणि जास्त वाचवता पण येत नाही आम्हाला कोणाला, फक्त आमचं आमचं. चल राहुल, एक दोन तीन.
बरोबर मोठा तर मी कुठे का
ए मामा ध्यान ठेवा, बायो ड्रायव्हर भाऊ.
अरे दोघाला पोहताय तो अर्धा.
ब्लॉग मध्ये मग आता सलमान खानचा व्हिडिओ आला पाहिजे.
इकडे इकडे राहू द्या.
हा.
हा बाकी कोणी
सलमान खान.
तिकडं खोल लागलं होतं ना,
इकडे या. तर आम्ही एक शूट घेतलेला आहे, कोण लागलो तिकडं,
तिकडं खोल लागलं होतं,
त्याच्यात गौरव भाऊ.
गौरव भाऊचा एक शूट घेतला, तुम्हाला ते बोललो होतो त्या टॉपिकवर. तर माझ्या भावाचा एक व्हिडिओ टाकलेला आहे.
मग तोंडात पाणी गेलं तिकडं.
आता हे बोलतोय मी, लगेच तुम्हाला अपलोड राहील हे बा, हे दोन तीन सेकंदात लगेच ते व्हिडिओ टाकून. एक नंबर आंघोळ झालेली, तर कपडे तेच घातले, तर पुढे गेल्यावर चेंज करूया. भाऊकडे सगळं सामान दिलेलं आहे, आम्ही सगळं डायरेक्ट सगळं भाऊला म्हणलं काहीतरी करा आता आपल्याला जेवायची सोय. तर पोहेचं चालू आहे आता बंदोबस्त करायचा. तर भांडणं करू नका स्वयंपाकामध्ये नाही का भैया, पोहे कमी नाही पडले पाहिजे. आचारी राहुल आणि शुभम सानप हे दोघं जणांकडे, तुमच्या दोघांकडे एकदम आता डायरेक्ट गावाकडच्या सारखा जुगाड केला मी, आणि जुगाड पण मीच केलेला आहे भावांनो. हे बघू शकता या साईडने नाही का टायल बिवल लावला.
सर ए धुईरे लवकर मग
थांब दोन तीन सेकंद. अरे साखर टाकत असते भावांनो पोह्यामध्ये, टाक टाक भावा.
टाकी आहे भावा, थोडी टाकते लेणं टाके.
अरे भैया गणपती गणपतीचा प्रसाद सारखा करू.
हा हा टाकायची दर स्वामी.
हा एकदम ग्लो आलेला आहे आणि यांना पण चष्मा लावलेला आहे. हो एक नंबर आचारी भाऊ, धन्यवाद तुम्हाला.
ए ते झाकण घे, लंके झाकण घे. ए ती शिवाय पॅक कर. झाकण काय ला अरे ए यार झाले ना बाबा,
तुला काय वाटतं होईन का पोहे बरोबर झाले? हो, धन्यवाद आचारी, एक नंबर, धन्यवाद मनापासून.
धन्यवाद.
एक नंबर पोहे झाले. हा मीठ टाका भाऊ, काय विषय नाही, आपलं जसं लागतं तसं या.
ज्याला लागतं ते नाही घ्या.
एक नंबर पोहे ना.
फेस कोण घेईन, फेस कोण घेईन?
अरे वा फेस, सॉरी सॉरी. हा चॉकलेट बा, हो हसला हसला
पोहे आहे बरं का अजून? नाही पोहे आहे बरं का अजून.
चांगला बोले. तो मंदिरामध्ये चाललेलो आहे आता, गाडी पार्क केली. तर ड्रेसिंग शर्ट दुसरा नवीन नाही घेतला, याचा शर्ट आहे तो, त्याला घालेला होता काल. त्याला म्हणलं भाई मला शर्ट लागतंय, तर हे घेत घेतला होता मी, पण माझं इस्त्री खराब झाली त्याच्यामुळे ना शर्ट थोडासा खराब झाला, त्याच्यामुळे रावल्या रावल्याचा शर्ट घातला. म्हणलं ठीक आहे, म्हणलं एकदम ओके दिसतंय ना, एकदम ओके, हे पण एकदम ओके, सगळे ओके. तर दो दोन माणसं मागे गेले, ते चष्मा आणण्या आणण्यासाठी गेले फक्त, काहीच नाही, फक्त चष्मा फोटोशूट.
चष्मा आणायला गेले. माणूस पण काळा आहे आणि चष्मा पण काळा आहे.
अरे बाप बाय गावरा काय म्हणून भाई, मी नाही बोलत आहे, रावल्या बोलते बरं काय, नाही तर म्हणशील मामी तू काही पण बोलतो, काही विषय नाही, आपलाच म्हणशील.
Bro sorry, adjust करले यार.
I am really बघूया का दर्शनाला किती गर्दी किती नाही.
हे भुट्टा
भुट्टा भुट्टा खायचं. अरे आपल्या वावरातले भुट्टे आहे बाई,
ए मी नाही म्हणत नाही, पण मग इकडे खायची मज्जा वेगळी असते.
वावरात आहे तसं काही नाही. मज्जा आहे, मज्जा करायची का, मज्जा करायची का तुला?
फील घ्यायचं,
फील घ्यायचं का, फील घ्यायचं का? आता जाऊया मंदिरामध्ये. तर डोरचं काम चालू आहे. तर हर हर महादेव आणि जय श्रीराम. चलो दर्शन करायला. गंध एक नंबर. थोडा चेहऱ्याला हे झालं आहे, डाग पडलेला आहे, थोडंसं सिम्पल झालेलं आहे. आणि डायरेक्ट आता मंदिराकडे जाऊया. तर सर्वांना पहिले जय जिजाऊ जय शिवराय भावांनो. तर आम्ही आलो आहे रायगडच्या पायथ्याशी. सगळेजण चाललेले आहे, ड्रायव्हर भाऊ पण येते. तर त्यांचं म्हणणं आहे फक्त मी तुम्हाला सोडण्या सोडायला येतो तिथं पायथ्याशी, मग तुम्ही ट्रॅक चालू करूया. आणि ट्रॅक आता इथून सुरू होणार आहे. तर पोरं सगळे सामान घेते. तर एक नंबर फील येत आहे. तर आता मॅक्झिमम उशीरच झाला आम्हाला, लोकेशनवर दहा वाजता आलेलो आहे. तर एक नंबर तुम्हाला ते आउटफिट तोच आहे आपला आणि रुमाल बिमाल एकदम. आणि जाऊया आता रा शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा बघायला. तर वर जाऊया आता किल्ल्यावरही. तर बघूया, आपले मित्र म्हणते जाऊया आता सगळे फुल कॉन्फिडन्समध्ये आहे की भाई आपण जाऊया किल्ल्यावर, तर दम नाही लागणार. तर असं वाटतंय मला, माझ्या मित्रांना तर दम नाही लागणार. मी आता एवढं त्याच्यासोबत राहतो कंटिन्यू, तर कोण असं थकणार नाही आहे. पण चालू आहे आमचं की नाही भाई कोण लवकर लवकर ट्रॅक कंप्लीट करेन, हे आमचं हे चालू आहे कॉम्पिटिशन आता. तसं आम्ही पाच जण आहे, पाच जणांमध्ये आमचा आपला पहिला एक ब्लॉग झालेला आहे त्या टॉपिकवर. आणि बघूया शेवटपर्यंत ब्लॉग बघा, ब्लॉग खूप भन्नाट होणार आहे. आणि चला, आणि पहिले आता आम्हाला काहीच नाही लागत, रात्री जेवायला नाही भेटलं तरी चालेल, फक्त आम्हाला एक कप चहा पाहिजे फक्त मुलांना बस. तर काय राईस प्लेट सांगितली आणि पिठलं भाकर सांगितलेली. मस्त पहिले जेवण करूया, पहिले पेट पूजा, मग डायरेक्ट आता नॉन स्टॉप जायचं आता वर जायचं आता किल्ल्यावर. जेवण तर झालेलं आहे आता डायरेक्ट नाश्ता बिष्टा एकदम ओकेमध्ये रेडी झालो आता, ट्रॅकला चालू झाला. तर त्या साईडने का मेन हे पायऱ्या आहे, तर पायऱ्याकडून न जाता या साईडनं चाललेलं आहे आम्ही. जय अरे जय श्रीराम. तर भावांनो नाणे दरवाजाकडून चाललेलो आहे आपण लेफ्ट साईडनं. तर इकडून एक रस्ता आहे पायवाट, या साईडनं जायचं आहे, तिकडून बंद आहे. तर काहीतरी काम चालू आहे वाटतं पायऱ्यांचं, तिकडून बंद केलेलं आहे. या साईडनं जायचं नाणे दरवाजाकडून. तर पुरा अंधार आहे, तर बघू शकता तिकडं दरी बिरी. तर आता नाईटमध्ये एवढं दिसत नाही आहे क्लिअर. तर काही काही ठिकाणी लाईट बीट लावलेले आहे, म्हणजे तसं प्रशासनाने सगळी सुविधा केलेली आहे इथं आपल्यासाठी. तर चोवीस तास इथं हॉटेल चालू आहे, म्हणजे तुम्हाला मॅक्झिमम काही पाणी बॉटल नाश्ता बिष्टा करायचा असेल तर जेवणासाठी सगळं केलेलं आहे. तसं पुढं आलेलो आहे तरी मॅक्झिमम मॅक्झिमम वीस वीस टक्के म्हणजे वीस पर्सेंट आम्ही वर आलेलो आहे किल्ल्याच्या. तर वीस पर्सेंट आलेलो आहे, तर दम दम लागतोय. तर विचार करा त्या का टायमामध्ये कसे महाराज आणि त्यांचे मावळे कसे किल्ल्यावर येत असेल, तर विचार करा त्यांच्या काळामध्ये कसं असेल. तर आत्ताच आम्ही आलो होतो तर आम्हाला दम लागतोय आणि घाम तर एवढा आलेला आहे पुरा, आता शर्ट वाला झालेला आहे.
मी फक्त बोलतोय दिसत नाही.
पण त्याचं सुख वर आहे म्हणा.
आणि मेन व्ह्यू तर आणखीन पाहायचंच बाकी भावांनो. रिअलिटी सांग का, एवढं एवढं आम्ही जे बोललो होतं ना घामाना, ते फक्त खास आम्हाला जे वर बघायचं आहे ना, स्वर्ग बघायचा आहे आणि ते कार्यक्रम आहे ना ते बघायचा आहे.
स्वर्ग सुख नाही, स्वर्ग आहे स्वर्ग.
आणि ते पण तुम्ही पण बघा आमच्यासोबत, तर शेवटपर्यंत राहा. <laughs> बॅग चेंज केली तर गौरवनं घेतली होती. गौरव म्हणे नको बाई, कॅपॅसिटी संपली म्हणे, वीस पर्सेंट मी पार केलं म्हणे, आता बाकी तू कर म्हणे. तिघामध्ये बॅग आहे, बॅगमध्ये काय आहे, शर्ट आहे, एक कुर्ता आहे आणि बाकी काही नाही बॅगमध्ये जास्त करे. आणि पाणी बॉटल आहे आणि चिप्स आहे, म्हणजे खाण्यासाठी फक्त, जास्त काही नाही बॅगमध्ये. तर बघा, तर भरपूर मुलं येईल इथं.
हॅलो,
येईल ना. आम्ही असं डिसाईड केलं होतं की जास्त एवढी गर्दी नसेल, तर मला माहिती आहे ते फर्स्ट टाईम आले, पण मी मागच्या टायमाला आलो तो सेम एवढीच पब्लिक होती याच पॉईंटला. रोल भाई ना बॅग नाही बॅग नाही घेतली, कॅरी बॅग घेतली. कॅरी बॅग कॅरी बॅग कावर घेतली तर कारण तर असं आहे, बॅग घेणार होतो, ओझं ओझं सांभाळायचं, कारण की राहुल आहे ना त्याला स्वतःचंच ओझं सांभाळत नाही तर बॅग कशी सांभाळणार, त्याच्यामुळं बॅग घेतली बाई ना.
ओझं सांभाळायचं सगळे सोबत.
तर बघू शकता तू पुढं किती गर्दी.
जेवण केलं.
वरण भात संपला का आता? संपला भाई वरण भात. आता फायनली राहिला आता दरवाजा, महा दरवाजा आलेला आहे आता जवळच. ते घेतला, थांबलो आता थोडंसं, तर बसलो पोरं म्हणजे बसू पहिले, मग जाऊया आता पुढं, कारण की नॉन स्टॉप चाललो ना आता, थकलो आता डायरेक्ट. पाणी दे, पाण्या नाही ना दम लागला जास्त.
पाच दहा मिनिटं थांबूनच घ्या.
शरप
चला आता बस, पाणी लागायचं नाही, इथं दुखत होतं. चला आता थांबू नका आता, चला.
ए थांब रे, पाच दहा मिनिट थांब, पाच मिनिटं तरी अजून. येडा आहे का? नाही दुखायला लागलं.
बसा.
मग असं शरीर वाढत असं होत राहतं माणसाचं.
ओ आर एस सिंगल लाईन चालू आहे, कारण की नाही का रस्ता थोडासा छोटा आहे त्याच्यामुळे. तर मित्र सगळे मित्र सगळे थकले. तर मित्र म्हणते भाई आणखीन किती वर जायचे, म्हणलं भाई आणखीन भरपूर वर जायचे म्हणलं आणखीन काय, म्हणजे आणखी पन्नास टक्के आलेलो आहे मॅक्झिमम आम्ही.
पहिल्या काळात तिथं माग
हे बघा मॅक्झिमम पन्नास टक्के आलो.
गडापाशी होतं पाहिजे वर
तर चालू आहे. ओ आर एस घेतला आता पाणीमध्ये टाकून, तो ओ आर एस पिलं.
दिवसा दिवसा
तर खाली तर पुरा अंधार आहे, दिसत नाही. आता महादरवाजापाशी आलेलो आहे आपण, महादरवाजा. चलो. अरे वा, त्यावर आलेलो आहे थोडंसं, आता मेन पॉईंट राहिलेलं आहे तर इकडे आहे. तर वरती स्टेजला आलो आहे आम्ही. हे खालचा व्ह्यू नाईटचा, तर त्या साईडनं आलो होतो. आता डायरेक्ट तिकडं पार्किंग आहे, ते नाईटचं दिसत नाही जास्त. तिकून तसं होऊन ट्रॅकिंग करत करत असं आलो आम्ही. आता डायरेक्ट असं वर आलो भाऊ. आमचे दोन जण माणसं पुढे गेले, दोन मेंबर पुढे गेले. आराम थोडासा, कारण की थकवा लागत होता, <laughs> थोडासा आराम करत गेलो. तर आता मॅक्झिमम तरी आम्ही ट्रॅक किती वाजता चालू केला? दहा वाजता ना. आता टाईम बघा दादांनो, एक तीस झाली आता. म्हणजे मॅक्झिमम तिथं जायला आम्हाला दोन तर वाजणार आहे. म्हणजे आम्ही आरामात आरामात आलो, म्हणजे जास्त धावपळ नाही केली, दम्मा दम्मा आलो. सभागृहाकडे जायचं आहे. टेंट पाहिजे ना तरी, असं टेंट लावला असतं मस्त एकदम भारी कम्फर्टेबल. तर एक नंबर. जास्त काही मी बोलत नाही, जेवढं मला माहिती आहे मी तेवढं बोलतोय. म्हणजे मॅक्झिमम ते जेवढं मला बोलता येईल तेवढं बोलतोय. तर जाऊ एका टायमाला येऊ तर गाईड करू आणि गाईड माहिती देईन आपल्याला. बाजारपेठचा एरिया आहे इथं, बाजार भरायचा त्या टायमामध्ये. तर बघू शकतो तो असं भरपूर लाईन इथं दुकानं लागायच्या पहिले त्यांच्या शिवाजी महाराजांच्या काळामध्ये. तर बाजारपेठ असे हे जागेचं नाव आहे. स्ट्रक्चर राहिलेले आहे फक्त त्याच्या खालचे. झोप येते आता डायरेक्ट. महादेवाचं मंदिर आहे मध्ये आणि शिवाजी महाराजांची समाधी आहे. तर मध्ये गेलो असतो पण इथं खूप लाईन लावलेली आहे. तर मॅक्झिमम सकाळी जो आता खूप रात्रीचे तीन वाजलेले आहे, तर आता झोपायचा टाईम झालेला आहे, कारण की का कालपासून गाडीत प्रवास करतोय ना, झोप झालीच नाही आहे. त्याच्यामुळे आता आहे ना डायरेक्ट झोपायला जायचं आहे. तर बघू आता कुठं कुठं पोरं म्हणते झोपायला. आता टेंट तर नाही आणेल, पट्टा आणेल, पट्ट्यावरच झोपू. आणि जेवढं शूट होईन मी आत रात्रीचं केलं, आता डायरेक्ट आपण सगळे भेटूया. फक्त आता भांडणं चालू आहे यांचे, फक्त या एका टॉपिकवर चालू आहे की नाही का भाई झोपच आहे. पण आता पब्लिक एवढी झालेली आहे की भावांनो जिकडं बघा तिकडं हे बघा, रँडमली जिकडं हात केला ना तिकडं पब्लिक झोपेले. म्हणजे जिथं पण जागा भेटली खाली वर तिथं मुलं आणि सगळे झोपेले मावळे. तो शुभ सकाळ मित्रांनो, सकाळचे साडेसात वाजलेले आहे. तर रात्रभर आराम केला. तर आता तीन चार मेंबर आहे ना भाई, त्यांना लय वाट वाईट वाटत असेल भाई. तुम्ही तो व्हिडिओ आमचा व्हिडिओ पाहत असाल तर तुमच्याबद्दलच बोलतो. तिघा जण आहे, दोन एक आलसकर आणि विवेक जामदार. तुम्ही कॅन्सल झाले तर तुम्हाला वाटलं जाणार नाही, पण तुम्हाला पण माहीत होतं हे गेल्याशिवाय राहणार नाही, बघितल्याशिवाय राहणार नाही. मग आता आम्ही चालूच, तो ब्लॉग बघा शेवटपर्यंत.
दिवस लागला का काही?
रिवर्स जाते ते. तर भावांनो मध्ये गेलो होतो, आता मध्ये बघितलेलंच आपण, तसं काही नाही, तुम्ही पण बघितलेलं असेल तर असं व्हिडिओमध्ये नाही समजणार तुम्हाला. डायरेक्ट जे पक्ष स्वतःहून जवळ येशान स्पॉटला तेव्हा बघशान तेव्हा तुम्हाला समजेन की काय आहे काय नाही. आता डायरेक्ट खाली चाललं. तर भावांनो फायनली गडावरून खाली आलेलो, शूट नाही घेतला. तर आता डायरेक्ट बसमध्ये बसलो बघा, बसमध्ये बसच्या मागं बसलेलो आहे आम्ही. तर बस बघू शकता, तर भरपूर बस आहे इथं, एस टी महामंडळ आहे. तर पार्किंगपासून तर बाहेर स्टेशन येऊन सोडत्या पायऱ्यापाशी सिटी आपले एस टी महामंडळ. ते बघा व्ह्यू. तर भावांनो रूम केली ती, रात्रभर आराम केला रूमवर. तर आता आलेलो आहे दिवेआगर बीचवर. बीचवर आलो आता. मॅक्झिमम तर रात्री लय टाईम झाला होता आम्हाला, एक दोन वाजले होते रूम करायला. मग एमर्जन्सीमध्ये रूम केली, रूम केली, रात्रभर झोपलो. आणि आता आहे ना डायरेक्ट बीचवर आले. तर मॅक्झिमम आता नऊ वाजलेले आहे. आता डायरेक्ट ना बीचवर जाऊया. या साईडला आवाज येतोय पाण्याचा, तर या साईडला बीच आहे. सगळे कपडे बिपडे चेंज केले. तर आता डायरेक्ट बीचवर जाऊ आणि आंघोळ करू बीचवर, डायरेक्ट थोडा एन्जॉय करू बीचवर. आणि रायगडचा ब्लॉग हा इथं संपलेला आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जे पण चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तर बाय.
अन धवळा बैल मना नंदी व राजा, धवळा बैल मना नंदी.